चिरणे कदाणे शिवारात शेतमजुरांना दूषित पाणी पिल्याने एकोणतीस आदिवासी मजुरांना विषबाधा झाली असून तालुक्यातील पाटण शिवारातील महादेव भिलाटी येथील व इतर आदिवासी शेतमजूर आपल्या मुलाबाळांसह चिरणे कदाणे शिवारात शेतमजुरीसाठी गेले असताना दुपारच्या वेळी पाणी पिल्याने सर्वांनाच उलट्या तसेच अन्य त्रास होऊ लागल्याने विषबाधा झाल्याची शंका निर्माण झाल्याने तात्काळ शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तातडीनं तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भूषण काटे, डॉक्टर विनय पवार, स्वाती राजपूत यांसह सर्व परिचारिका व कर्मचारी यांनी उपचार सुरू केले. जवळ पुरुष, महिला व लहान मुलांमध्ये एकोणतीस आदिवासी शेतमजुरांचा समावेश आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयातील अधिकारी व कर्मचारी प्रयत्नशील. पन्नास टक्केहून अधिक पेशंटांची तब्येत सुधारणा झाल्याचे वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितलं. सदर घटनेची माहिती समजताच शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार राजकुमार रावल यांच्या आदेशान्वये समर्थक भाजपा तालुका अध्यक्ष दीपक बागल, पंचायत समिती सभापती रणजितसिंह गिरासे, पंचायत समिती राजेंद्र मोरे, प्रकाश चौधरी, बाळासाहेब गिरासे, काँग्रेस पंचायत समिती सदस्य विशाल पवार सह दाखल झाले व रुग्णांची विचारपूस केली. तसेच जे रुग्णांची परिस्थिती गंभीर झाल्यास पुढील उपचारासाठी धुळे येथे पाठवा, त्यासाठी आमदार रावल यांच्या वतीनं मदत केली जाईल असं रावल समर्थकांनी सांगितलं. सदर झालेल्या आदिवासी शेतमजुरांवरील दुर्दैवी असलेल्या घटनेमुळे शिंदखेडा शहर व परिसरातील नागरिकांनी संवेदना व्यक्त केल्यात.
एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी अ, चिरणे शेता अ, क्षेत्रामध्ये अ, काही शेतकरी मजूर वर्ग हे एका शेतात काम करत असताना तेथील दूषित पाणी त्यांच्याकडनं पिण्यात आले व त्या दूषित पाण्यामुळे व उन्हाच्या त्रासामुळे त्यांना अचानकपणे अ, मळमळणे, उलटी होणे, चक्कर येणे, डोकेदुखी असा त्रास उद्भवू लागला. तर सर्व अ, शेतातील काम करणारे मजूर वर्ग यांनी ग्रामीण रुग्णालयामध्ये अ, भेट दिली. तर ग्रामीण रुग्णालयात सर्व पेशंट लोकांना उपचार आमच्या रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूषण काटे सर तसेच सर्व स्टाफ वर्ग, कर्मचारी चार वर्ग या सर्वांनी मिळून एकूण एकोणतीस रुग्णांवर अ, प्राथमिक उपचार केलेला आहे. सध्याची स्थिती बघता कोणताही पेशंट हा धोक्यामध्ये नाही आहे. सर्व पेशंट हे सुखरूप आहेत आणि पुढील उपचार त्यांच्यावर योग्य पद्धतीने अ, विशेष डॉक्टरांच्या अधिपत्याखाली सुरू आहे.
किती म्हणजे मुलं मुलं
आतापर्यंत अ, एक पुरुष, बारा महिला व अ, अठरा लहान मुलं, त्याच्यात मुलं आणि मुली एकत्र मिळून अठरा असे एकोणतीस रुग्ण ग्रामीण रुग्णालयामध्ये ठीक साडेतीन वाजता दाखल झाले आहेत. सध्या पावत सर्वांची तब्येत ही अ, व्यवस्थित आहे.
ओके.
पाटण येथील आदिवासी कमीत कमी पस्तीस ते चाळीस आदिवासी बांधवांना पाण्यातून विषबाधा झाली आणि त्यांना या ठिकाणी ॲडमिट करण्यात आलेलं होतं. आमचे नेते माननीय जयकांत भाऊ रावळ साहेबांनी आम्हाला केलेल्या सूचनेनुसार पंचायत समितीचे सभापती, सदस्य आणि पाटण गावातील आमचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांची सर्व चौकशी केली आणि डॉक्टरांना सांगितलं की जर पेशंटना जास्त त्रास होत असेल तर त्यांना धुळे येथे शिफ्ट करण्यात यावं आणि कुठलीही मदत लागली तर त्यासाठी आम्ही सर्वजण तत्पर आहोत.
यादवराव सावंत, सिंदखेडा प्रतिनिधी.